हरे कृष्णा. मंडळी नमस्कार. मी आत्ता उभी आहे ठाण्याच्या इस्कॉनच्या नवीन राधा गोविंददेव मंदिरामध्ये. आपण ठाणेकर खूप भाग्यवान आहोत की राधा गोविंद देवांचं आगमन आपल्या ठाण्यामध्ये झालंय. येत्या सव्वीस तारखेला कृष्ण जन्माष्टमी आहे आणि राधा गोविंद देवांचं आगमन ठाण्यात झाल्यानंतर ही पहिली जन्माष्टमी असल्याने हा सगळा व्हिडिओ प्रपंच. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मंडळी, हे तंतोतंत खरं आहे. त्या भगवंतांची कृपा असल्याशिवाय त्यांचं नाव आपल्या मुखी येणं शक्य नाही. भगवंत हे अखिल ब्रह्मांडाचे स्वामी आहेत. ज्ञान, वैराग्य, बल, सौंदर्य, ऐश्वर, कीर्ती यांनी परिपूर्ण आहेत. स्वतः लक्ष्मीदेवी त्यांची पत्नी आहेत, त्यांना कशाची कमी आहे? पण काही जणांच्या मनात असा प्रश्न येऊ शकतो, एवढं सगळं त्यांच्याकडे असताना आमच्या कॉन्ट्रीब्युशननी, आमच्या सहभागाने काय फरक पडणार आहे? मंडळी, आज आपल्याकडे जे काही समृद्धी आहे, ऐश्वर आहे, पैसा, प्रसिद्धी, कीर्ती आहे, तर ही सगळी भगवंतांच्या कृपेने आपल्याला मिळालेली आहे. आणि जर या सगळ्याचा उपयोग भगवंतांसाठीच नाही झाला तर त्याचा काय उपयोग आहे? जेव्हा आपण म्हणतो आपण काही दान केलं, खरं तर ती आपल्याला मिळालेली संधी आहे. त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट कृष्णार्पणमस्तू नको का व्हायला? मंडळी, इस्कॉन या संस्थेतर्फे वर्षातून केवळ एकदाच निधी संकलन मोहीम चालवली जाते आणि आत्ता कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने ही मोहीम सुरू झाली आहे. यामध्ये आपणही तन मन धनानी अर्पण होऊयात. मंडळी, चला तर मग या निधी संकलनाच्या सेवेमध्ये आपणही सहभागी होऊयात. सढळ हातानी, सढळ मनानी भगवंतांना अर्पण होऊयात. त्याचबरोबर आपले नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, सहकारी यांनाही मंदिराशी आणि भगवंतांशी जोडून घेण्यासाठी सेतू बनवूयात. मंडळी, धन्यवाद. कृष्ण जन्माष्टमी महोत्सव की जय. राधा गोविंद देव भगवान की जय. हरे कृष्णा.